विधानसभेत 20% आमदार मुस्लीम समाजाचे असावेत आणि त्या जोरावरती एक उपमुख्यमंत्रीपद द्यावं अशी अजब मागणी काँग्रेसचे आमदार Aslam शेख यांनी केली आहे. महाविकास आघाडी त्यांच्या या मागणीला किती भाव देणार हे माहिती नाही, पण या मागणीच्या रूपानं काँग्रेसचं किंवा महाविकास आघाडीचं राजकारण कोणत्या दिशेने जाणार याचा अंदाज येतो. काय आहे नेमकं प्रकरण हे जाणून घेऊया. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि या मुद्द्यावरती तुमचं मत काय आम्हाला नक्की कळवा. नमस्कार, मी दिलीप, Gheun Taak या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आजचा व्हिडिओ आहे काँग्रेसचे आमदार Aslam शेख यांच्या मागणीवर. शेख हे मालाड पश्चिमचे आमदार असून ते 2009, 14 आणि 19मध्ये आमदार म्हणून निवडून आलेत. तसंच महाविकास आघाडी सरकारमध्ये ते मंत्रीही होते. मिड डेचे ज्येष्ठ पत्रकार धर्मेंद्र जोरे यांनी Aslam शेख यांची मुलाखत घेतली आणि त्यात त्यांनी एक अजब मागणी केली. महाविकास आघाडीनं 20% जागा मुस्लीम उमेदवारांना द्यायला हव्या आणि जर सरकार स्थापन झालं तर त्यात मुस्लीम आमदाराला उपमुख्यमंत्रीपद द्यावं अशी मागणीही त्यांनी केली. म्हणजे महाविकास आघाडी जर 288 जागा लढवणार असेल तर त्यातले 20% म्हणजेच 58 उमेदवार हे मुस्लीम समाजाचे असले पाहिजेत अशी अट त्यांनी घातली. काँग्रेसच्या वाट्याला किती जागा येतात हे अजून नक्की नाही आहे, पण एकटी काँग्रेस पक्ष 58 उमेदवार देऊ शकणार नाही आणि Aslam शेख यांची मागणी पूर्ण करायची असेल तर Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांनाही मुस्लीम उमेदवार द्यावे लागणार आहेत. तसंच जर सरकार आलं तर त्यात एक उपमुख्यमंत्रीपद हे मुस्लीम समाजाला मिळावं अशी त्यांची मागणी आहे. Uddhav Thackeray यांनी किंवा Sharad Pawar यांनी अजून तरी या मुलाखतीवरती आपली प्रतिक्रिया दिली नाही. पण लोकसभा निवडणुकीत ज्या मुस्लीम मतांच्या जोरावर त्यांचे खासदार निवडून आले त्याच धर्तीवरती विधानसभेसाठी ठाकरेंना आता मुस्लिमांचीही मनधरणी करावी लागणार हे नक्की आहे, कारण महाविकास आघाडीच्या विजयात मुस्लिम समाज मोठी भूमिका निभावणार आहे असंही Aslam शेख म्हणाले. हे मागणी का करतायत याचंही कारण आहे. वरच्या सभागृहात म्हणजेच विधान परिषदेत एकही मुस्लिम सदस्य नाही आहे. जर 20% जागा मिळाल्या आणि तिकडून ते निवडून आले तर विधान परिषदेतही एखादा मुस्लिम उमेदवार निवडून आणता येईल हे त्यामागचं गणित आहे. शिवाय AR अंतुलेंच्या रूपात 1980मध्ये मुस्लिम मुख्यमंत्री राज्याला मिळाला होता. त्यानंतर काँग्रेसने कुठल्याही मुस्लिम उमेदवाराला मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री केलं नाही. आताही तशी परिस्थिती नाही म्हणून Aslam शेख यांनी मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व देण्याची मागणी आणि सरकार आलं तर उपमुख्यमंत्रीपद देण्याची मागणी केली. मुंबईत सध्या काँग्रेसचे 4 आमदार आहेत, अमीन पटेल, Aslam शेख, झिशान सिद्दीकी आणि वर्षा गायकवाड. यातले झिशान सिद्दीकी हे अजित पवार गटात आहेत, तर सध्या वर्षा गायकवाड हे आता खासदार झालेत, त्यामुळे सध्या मुंबईत काँग्रेसचे 2 आमदार शिल्लक आहेत. थोडक्यात काय तर मुंबईतून काँग्रेस आता हद्दपार होण्याच्या मार्गावरती आहे. अशा स्थितीत काँग्रेसला जर मुंबईत आपलं अस्तित्व टिकवायचं असेल आणि जास्तीत जास्त मुस्लिम समाजाच्या उमेदवारांना तिकीट दिलं पाहिजे अशी शेख यांची मागणी आहे. महाविकास आघाडी Aslam शेख यांच्या या मागणीला महत्त्व देईल का आणि मुळात धर्माच्या आधारावर केलेली ही मागणी योग्य आहे का, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आधीच महाराष्ट्रात जातीपातीच्या राजकारणानं धुडगूस घातलाय. राज्याची सामाजिक घडी विस्कळीत होत चालली आहे. अशा स्थितीत आता धर्माच्या आधारावर राजकारणात आरक्षण मागण्याची ही वेळ आहे का? तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. कृपया चॅनल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.